व्हिडिओ करायचं मग.
मग सवय पडेल त्यासाठीच तर हे चॅनल चालू केलं आणि तुझंच चॅनल आहे, तुलाच बोलावं लागणार आहे.
हो.
मी बोलून काही फायदा नाही जास्त. नमस्कार मित्रांनो, तर कसे काय, मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडं राधिका काय करताय?
उसळ बनव. एकादशी ना आईला.
आईला ऐकतच आहे, उसळ तू बनवत आहे म्हणजे सासूबाईसाठी बनवून आहे का तुझ्या, माझ्या आईसाठी?
हो हो. सासूबाईला. हो. हम्म.
काय काय घेतलं उसळीमध्ये?
उसळमध्ये आलू चिरून घेतलेला आहे आणि कढीपत्ता टाकलेला आहे, मिरची टाकलेली आहे आणि जिरं टाकलेलं आहे थोडंफार.
जिरा उपासाला चालते का?
हो चालते ना.
तर काही इकडे चालते, काही इकडे चालत नाही असं म्हणतात.
हो म्हणतात काही जण, पण जमत नाही.
हां, आणि आता हे साबुदाणा केव्हा भिजू घातलेला आहे?
साबुदाणा हे एक तास झाला, एक दोन तास.
एक तास झाला, एक ते दोन तासापासून टाकलेला आहे. तर असं आहे, मस्तपैकी आज करत आहे.
आणि इकडे शेंगदाण्याची आमटी बनवलेली आहे.
आमटी करता येते का तुला?
हो.
अरे वा, दह्याची,
हां, हे उपवासाला जमते ना.
दह्याची आमटी आहे का?
हो, शेंगदाण्यापासून ताकाचे.
ताकाची आहे? ताकाची होते, दह्याची होते, आणखी ते काय म्हणतात ते निंबू, निंबू सत्व असते ना,
लिंबू सत्व आज टाकायचं काम नाही पडलं कारण ते हं.
हां, दही होतं आहे ना. तर इकडं मस्तपैकी साबुदाणा उसळ चालू आहे राधिकाची, छानपैकी. आलू
आलू टाकले ना.
टाकले आधीच आहे ना, आलू होऊ देल पहिले चांगले, मिरची आलू.
हं. हो,
आणि इकडे टमाटर, टमाटर पण घेतलेलं आहे.
ते खिचडीला.
खिचडीसाठी आहे का?
हो.
प्लेटनी वेगळंच आहे का? हे टाकणार आहे का त्यामध्ये?
नाही, उसळमध्ये
आणि इकडे ताक दिसत असणार तुम्हाला मस्तपैकी, उसळीसोबत छान लागते. आणि इकडे काय टाकू आता?
मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. हे मिक्सरमधून काढलेलं आहे ना
काय काढलं?
शेंगदाणे.
शेंगदाण्याचा कूट मस्तपैकी राहिला तर तो सांगायचा कमेंटमध्ये.
हं.
आणि पूर्ण टाक. काही जण आधी शेंगदाणे बा हे करतात, गरम करतात,
हो, काही जण तसे बनवतात
कडक करतात आणि नंतर
फ्रायमध्ये, तेलामध्ये फ्राय.
सांगशील एक वेळेस कसं करताय तर आणि कसं करायचं?
आज एकादशी असल्यामुळे आज धिरडे बनवायला पाहिजे होते नवीन विशेष काहीतरी, भगरीचे धिरडे. आई म्हणते ते उसळ बनव, संध्याकाळी करायचं.
फट फट बोल ग, बाकीची वाट पाहतात ग, कसं होईल अशानं, त्यासाठीच चॅनल चालू केलं.
हो ना, बोलते ना, सवय नसते ना खूप दिवसांनी व्हिडिओ करायचं मग.
मग मग सवय पडेल त्यासाठीच तर हे चॅनल चालू केलं आणि तुझंच चॅनल आहे, तुलाच बोलावं लागणार आहे.
हो हो.
मी बोलून काही फायदा नाही जास्त.
असं मुकरवून चालत नाही, त्याला सांगायला लागते. जे जे करतात ते ते बोलायचं.
हो ना.
हां, आणि आपलं तोंड जे म्हणतात लोक म्हणतात तोंड बंद ठेवायचं, पण बाहेर तोंड जास्त चालल्यापेक्षा नंतर आता जेव्हा बोलतो आपण तेव्हा फटा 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 बोलायचं.
उसळ बाहेर कुठं तोंड चालत नाही. <laughs>
<laughs> अगं मोबाईल जेव्हा चालू असते तेव्हा कमी बोलणं होते, पण मोबाईल नसला ना तर याच्यापेक्षा डबल न बोलणं असते.
हो ते तर आहे.
त्याच्यामुळे मोबाईल समोर घ्यायला लागते. मोबाईल समोर घेतला की मग ॲटोमॅटिक कमी बोलणं होते.
हम्म.
आज चान्स दिला तुला, जेवढं बोलायचं तेवढं बोल, मोबाईल आहे.
हे अशा प्रकारे उसळ तयार झालेली आहे. ती थोडीफार होऊ द्यायची त्याला. उसळ तर प्रत्येकाला येतो, पण नवीन काहीतरी दाखवायचं. अशी खमखमीत उसळ झालेली आहे तयार.
असते.
म्हणजे सुरुवातीला मला तर एवढा परफेक्ट जमणार नाही व्हिडिओ. सुरुवात आहे माझी, सुरुवात असल्यामुळं त्रास होणारच आहे बोलण्याचा.
तर असं आहे ॲक्च्युली बोलायचा प्रॉब्लेम आहे म्हणते, पण कसं आहे पटवून सांगणं खूप महत्त्वाचं असते.
हो बरोबर.
आपण जे करतो ते तर सहज करतात, सर्व लोक सांगतात, सहज प्रत्येकजण करते, पण ते पटवून सांगण्याची कला असली पाहिजे आपल्याविषयी.
हो
तर असं आहे सध्याची उसळ जी आहे ती तयार झालेली आहे आणि थोडंसं पाच मिनटं वाफेवर होऊ द्यायचं आहे, मग घ्यायचं आहे खायला.
हो.
बघू दे थोडंसं कशी झाली तर कवायची आहे आता
उसळ झालेली आहे.
झाली तयार,
हो.
उसळ तयार झाली आणि आता खायला काढायची आहे मस्तपैकी. आणि सोबत खरं तर आमटी आहे, आमटीमुळे खूप छान येते आणि खूप चव येते त्याला असं म्हणतात, स्वादिष्ट लागते. आणि मस्तपैकी आता आस्वाद घेणार आहे उसळ आणि आमटीचा. पण उपास कोणाला आहे?
आईला आहे ना, आईला देते ना.
हां, ते महत्त्वाचं आहे. पण असं आहे की उसळ जरी आईला केली पण खा थोडे थोडे बाकीचे पण खाणार आहे.
हो
उपास नसला तर खात नसतात असं काही नसते. उसळ हा आवडीचा आयटम आहे आणि असं कोणी नाही की जे उपास नसताना ज्याला उपास नाही आपण तो खात नाही. उपास असणारे खातात, नसणारे पण खातात.
हो.
जर असं असतं का फक्त ज्याला उपास आहे त्यानंच उसळ खावे,
कसं तसं कसं ज्याला जर खायची असली तर.
तसं नसते ना. हां, तसंच एक आहे मस्तपैकी आता उसळ तयार केलेली इकडं आणि आता खाणार आहे.
हो
तर नक्की या तुम्ही, आणि कसा व्हिडिओ झाला तर नक्की चॅनलमध्ये सांगा, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा.
फॉलो करा, सबस्क्राईब करा.
तुमच्यासाठी घेऊ ते घेऊन येत राहणार आहे असे व्हिडिओ रेसिपीचे.
Recipe video.
तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.